स्वाभिमानीचा धडक मोर्चा, प्रतिटन विना कपात एक रकमी तीन हजार सातशे रुपये भाव मिळावा. महायुतीनं निवडणुकीत शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांच्या खैराताची वचनपूर्ती करावी, स्वाभिमानीची मागणी. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसच्या चालू गळीत हंगामात शेतकऱ्यांच्या उसाला प्रतिटन विना कपात एक रकमी तीन हजार सातशे रुपये भाव मिळावा या प्रमुख मागणीसाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता सांगली जिल्हाधिकारी कार्यालय इथं जाऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच राज्याचे नूतन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी वचननाम्यात अनेक घोषणा केल्या होत्या. महायुतीचे सरकार निवडून द्या, शेतकऱ्यांची संपूर्ण सरसकट कर्जमाफी करा, शेतकऱ्यांची शेती पंपाचे थकीत लाईट बिल, वीज बिल माफ करणार व पाच वर्ष दिवसाला बारा तास शेती पंपासाठी मोफत वीज देणार, तसेच मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये देणार. त्यामुळे महायुती सरकारच्या मुख्यमंत्री साहेबांनी आपण महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना व मतदार बंधू भगिनींना दिलेल्या आश्वासनांचा शब्द पाळावा म्हणून जिल्हाधिकारी साहेबांनी शेतकऱ्यांच्या या भावना मंत्रालयापर्यंत पोहोचवली पाहिजे. म्हणून सांगली जिल्हाध्यक्ष पोपट अण्णा मोरे यांच्या नेतृत्वाखाली निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा स्वाभिमानीचे अध्यक्ष महेशभाऊ खराडे, संदीपदादा राजोबा, सांगली जिल्हा स्वाभिमानीचे उपाध्यक्ष राजेंद्र बाबा माने, शहाजीबापू पाटील, बाबासाहेब सांद्रे, जगन्नाथ भोसले, तानाजी धनवडे, भरत चौगुले, संजय खोलकुंबे, बाबासाहेब जाधव, दामाजी डुबल, धन्यकुमार पाटील, अमोल पाटील, सुधीर जाधव, श्रीधर उदगावे, रामदास महिंद, प्रतापनाना पाटील, सुरेश पाचुंब्रे, विलास कदम, प्रकाश पाटील, प्रकाश फाळके, बाळासाहेब उदगावे, इरफान पटेल, परशुराम माळी यांच्या स्वाभिमानीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.